नमस्कार, माझे नाव सुप्रिया शिवानंद माळी. माझ्या शाळेचे नाव आहे कुमार विद्या मंदिर नवे दानवाड. कष्टाने आणि स्वाभिमानाने केलेली कामं ही माणसाच्या मनात आत्मविश्वास निर्माण करते अशी सांगणारी कथा मी आपल्या समोर सादर करते. माझ्या कथेचे नाव आहे अनुभवी शेतकरी. अनुभवी शेतकरी, अनुभवी शेतकरी. आयुष्यभर काबाड कष्ट करून रामरावांनी आठ एकरची शेती स्वतःच्या मालकीची केली होती. शून्यातून त्यांनी विश्वास निर्माण केले होते. पण त्यांची तिन्ही मुले निधाली उडान टप्पू आणि कामचुकार होती. ती जर शाळाही शिकली नाही आणि आता मोठेपणी शेतीच्या कामाला हातभारी लावत नव्हती. दिवसभर हिंडायचा आणि जेवायला थोडं वेळेवर यायचं ही ती मुलं करत होती. उतार वयामुळे बिचाऱ्यावर पडलेलं कामाचं ताण, आठ एकराचा पट्टा ओसाड पडण्याचे दुर्दैव स्वप्न दिसत होते. काय झालं पीळ घालून रामराव सारे पाहत होते. काय काय करावं तरी काय, काहीच समजत नव्हतं. एक दिवस ते डॉक्टरांच्याकडे जाण्याच्या उद्देशाने पेठेत गेले. पेठेतल्या बँकेत गेले. बँकेतल्या साहेबांशी तासन तास चर्चा केली. त्यांच्या मनात वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला. ते आनंदाने घरी आले. बायकोला सर्वांना जेवायला वाढायला सांगितले. तिन्ही मुले जेवायला बसली. रामराव बोलू लागले, पोरांनो, आता मी फारच थकलो या. माझ्याच्यानं आता हे शेतीवाडीची कामं काय होणार नाही. तुम्हाला शेतीची कामं करताना कमीपणा वाटतो या. मी तुमच्यासाठी कर्जाची सोय करून आलो या. फक्त तुम्ही एक काम करा, बँकेच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाने बँकेत दहा दहा रुपये भरा. तिन्ही मुलांना अत्यंत झाला. त्यांच्या डोळ्यासमोर पाच लाखाच्या आकडे तरळत होते. काहीही करायचं, काहीही करायचं, पण बँकेत दहा हजार रुपये मात्र नक्की भरायचं असा प्रत्येकाने निश्चय केला. दुसऱ्या दिवशी ते रामरावांचा निरोप घ्यायला आले. बाबा बाबा, मी शहरात चाललो, महिन्याभरातच दहा दहा हजार रुपये कमवून घरी परतू. रामरावांना आश्चर्य वाटले आणि मनोमन आनंदही झाला, कारण लगा तीर निशाणे पर असं झालं होतं. तिन्ही मुले शहरात आली. खूप कष्ट करून मोठ्याला एका किराणा मालाच्या दुकानात सात हजार पगाराची नोकरी मिळाली. मधला पाच हजारसाठी हॉटेलाची साफसफाई करू लागला आणि धाकट्याला एका रसवंतीगृहात सहा हजार पगाराची नोकरी मिळाली. पहिल्या दिवशी खूप भूक लागली. मोठ्याने एका शेंगदाण्याच्या पोत्यातील चार दाणे उचलले आणि तोंडात टाकले. मालकाने पाहिले, त्याला कडक शब्दात म्हणाले, त्याचा अपमान केला. तो मात्र खाली मान घालून भराभरी पोते उचलू लागला. मधल्याची तर पुरी वाटच लागली होती. हॉटेलाची साफसफाई करून करून हात पांढरे फटक झाले होते. एवढे काम आपण आपल्या शेतातच केले असते तर, असे त्याला वाटू लागले. धाकट्याची परिस्थिती काय वेगळी नव्हती बरं का. ऊसाच्या रसाच्या मुळ्या पाहून आपल्या शेतातला ऊस आठवला म्हणजे नवलच. ऊस वाहताना दमकच होत होती. एवढे काम आपण आपल्या शेतातच केले असते तर, असे त्यालाही वाटू लागले.
तिकडे मात्र रामरावांची पत्नी तिन्ही मुलांच्या विचारानं पुरी व्याकुळ झाली होती. रामराव पत्नीला चिंतेत म्हणाले, अगं पोरं काय वनवासाला गेले नाहीत, त्यांच्या पंखाची ताकद नको का बघायला? मी शक्कल लढवली ती. महिन्याभरातच तिन्ही मुले अगदी अशक्त होऊन घरी आली आणि रामरावांचे पाय धरले. बाबा बाबा मी चुकलो, आम्हाला माफ करा. दहा दहा रुपये कमवायची आमची लायकी नाही. बाबा बाबा मी चुकलो, आम्हाला माफ करा. आणि तेवढ्यातच आणि तेवढ्यातच मोठा म्हणाला, बाबा बाबा मी एका किराणा मालाच्या दुकानात काम केलं आणि तेव्हा मला कळालं की बाबा आपल्या शेतात पिकणाऱ्या शेंगदाण्याची किंमत काय असते. आणि तेव्हा मला कळालं की बाबा आपल्या शेतात पिकणाऱ्या शेंगदाण्याची किंमत काय असते. आणि तेवढ्यातच आणि तेवढ्यातच मधला म्हणाला, बाबा बाबा मी हॉटेलाची साफसफाई केली आणि तेव्हा मला कळालं की बाबा कष्टाची किंमत काय असते. आणि तेव्हा मला कळालं की बाबा कष्टाची किंमत काय असते. आणि तेवढ्यातच धाकटा म्हणाला, बाबा बाबा मी एका रसवंती गृहात काम केलं आणि तेव्हा मला कळालं की बाबा आपल्या शेतीची किंमत काय असते. आणि तेव्हा मला कळालं की बाबा आपल्या शेतीची किंमत काय असते. रामराव व त्यांच्या पत्नीच्या डोळ्यात हसू आले. त्यांच्या मनातला आत्मविश्वास पाहून रामराव निस्ते झाले. रामराव बोलले, पोरांनो, मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो, हात सोडून पळक्याच्या पाठीमागे लागू नका. कष्ट केल्याशिवाय कोणत्याही क्षेत्रात क्षेत्रात यश मिळत नाही. आपले आई वडील आपल्याला जे सांगतात ते आपल्या हितासाठीच सांगतात. काय मुलांना, तुम्ही ऐकणार ना? धन्यवाद.